जळगाव शहरापासून जवळच असलेल्या बांभोरी गावाजवळ आज पहाटे 5 वाजता एक भीषण अपघात घडला आहे. वाळूचे भरलेले ट्रक व भाविकांचं क्रुझर अशी कारची एकमेकांना जोरदार धडक झाल्याने हा भीषण अपघात झाला. या अपघातात क्रुझरमधील 3 भाविक जागीच ठार झाले असून 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. तुषार जाधव वय 25 राहणार खोटेनगर, मूळ गाव धोबी वराड, विजय हिंमतराव चौधरी वय 42 राहणार साईनगर, भूषण सुभाष खंबायत वय 45 राहणार साईनगर यांचा अपघातात मृत्यू झाला आहे. जखमी चारही जणांना रुग्णालयात आणले असून चारही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाविकांची भरलेली क्रुझर गाडी महादेवाची पिंड आणण्यासाठी ओंकारेश्वर या तीर्थक्षेत्रावर जात होते. जळगावातून निघाल्यानंतर काही अंतरावर भीषण अपघात झाला. या क्रुझरमधील 3 भाविकांचा मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले आहेत. जखमी चारही जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पोलिसांनी घटनास्थळी दोन्हीही अपघातग्रस्त वाहन जप्त केले आहे. अपघात इतका भीषण होता की यात क्रुझर गाडी ही पूर्णपणे चक्काचूर झाल्याचं पाहायला मिळत आहे. घटनास्थळी क्रेन मागवून क्रुझर बाजूला करण्यात आली. दरम्यान अपघातग्रस्त वाहने पाळधी पोलीस ठाण्यात नेण्यात आली असून घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात नातेवाईकांनी धाव घेतली असून मोठी गर्दी जमलेली आहे. या ठिकाणी मयत व्यक्तींच्या नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला. अपघातग्रस्त ट्रक हा अवैधपणे वाळूची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली असून या अवैध वाळूचा वाहतूक करणाऱ्या ट्रकने 3 जणांचा बळी घेतला आहे.
ही सकाळी 4:30 वाजता खोटेनगरहून गाडी निघली आणि 1 किलोमीटर जाताबरोबरच आपलं बांभोरी पुलाजवळ हा अपघात झालेला आहे. नेमकी जे डंपर होतं समोरचं ते रेतूचं डंपर होतं आणि ते रॉंग साईड होतं. याच्यामध्ये 3 लोक आता मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बाकी 3 गंभीर जखमी आहेत. म्हणजे त्यांची अजून चिंताजनक प्रकृती त्यांची अजून आहे. तर मी हेच सांगेल की जेणेकरून कित्येक घरं या ठिकाणी आता बर्बाद झालेले आहे. म्हणजे 3 लोकांची या ठिकाणी मृत्यू पडलेले आहेत. ते रामेश्वर जात होते, सकाळी 4:30 वाजता इथून निघले होते जळगाववरून. हो, देवदर्शनासाठी जात होते ते. एक वराड बुद्रुक त्याची 4 व्हीलर आहे ती क्रुझर आणि जे बाकीचे 2 खोटेनगरचे आहेत. नाही, वेगवेगळे आहेत. मी संदीप सुरळकर, शिवसेना उपतालुका प्रमुख.